मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. सर्वांचं हार्दिक स्वागत. मार्केट गॅप ओपन झालेला आहे. ओके, ॲनालिसिसमध्ये ॲनालिसिसची व्हिडिओ जर तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला समजलं असेल. मी कालच्या ॲनालिसिसमध्ये म्हटलं होतं, मार्केटचा गॅप अप ओपन होत असेल 52,500च्या आसपास कुठेतरी, सरळ सेल करा तिथून जर निघत असेल खाली तर ठीक आहे. आणि काल म्हटल्याप्रमाणे एक चांगली मुवमेंटम आपल्याला एका साईडनी खालच्या दिशेने बघायला मिळाली. 52,000च्या आसपास आत्ता सपोर्ट घेत आहे इथे. ओके, आता ओव्हरऑल ट्रेंड सध्याचा डाऊन ट्रेंड आहे आजच्या एका दिवसाचा, हे लक्षात घ्या. त्यामुळे आता बाईंगचा विषय थोडक्यात तुम्ही करू शकत नाही, केलात तर पुल बॅकमध्ये उचलू शकता. आता जो सपोर्ट घेतोय 52,000च्या आसपास, हा लो तुटताच 51,950 ह्याच्या खाली परत तुम्ही एंटर करू शकता पुट बाईंगसाठी, हे लक्षात घ्या. 51,950च्या खाली पुट बाय करू शकता. आणि आता ही जी रेंज आहे आता 52,200 ते आपण म्हणू शकतो 52,200 पॉईंटची मुवमेंट आहे, इथे कुठेतरी मार्केट रेंज बाउंड राहण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. पण आपल्या ॲनालिसिसप्रमाणे प्रत्येक ठिकाणी व्यवस्थितरित्या मोमेंटम बघायला मिळालेली आहे. एक मोठं गॅपअप ओपन होऊन सुद्धा मार्केट जे आहे हे टिकलं नाही 52,500च्या वरती आणि मग तिथून थेट आपल्याला एक सेलिंग बघायला मिळाली आहे, हे लक्षात घ्या. सो ॲनालिसिस आपलं परफेक्ट झालं आहे आणि 5 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण आता बघतोय क्लिअर कट. ठीक आहे, सेलिंग रेंज आता सरळ 51,950च्या खाली सेल करा, 940 950च्या खाली सेल करा, त्याच्या खालीच कुठेतरी परत पुट बाय करा. एक मुवमेंट खालच्या दिशेने चांगली बघायला तुम्हाला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ओके, येतंय खाली, येणार ते, कारण कसं आहे गॅप आहे. ओके, ऑलरेडी आजसुद्धा गॅप अप झालेला आहे. थोडक्यात वर जाण्याचा प्रयत्न केला होता मार्केटने, पण ते अयशस्वी ठरलेला आहे. ठीक आहे, आणि गॅप इथून खाली आहे अजून, हे लक्षात घ्या. त्यामुळे हे जे आहे ना थोडंफार हे खालच्या दिशेने जे आलेलं रिजेक्शन होतं त्या दिवशी, ठीक आहे, तर इथून इथपर्यंत येणं गरजेचं आहे आणि ते येणारच खाली. जे सेलिंगचं म्हटलं तर जास्तीत जास्त 51,900 51,800पर्यंत मार्केट आरामात खाली येते. आणि आत्ता जर त्या रेंजमध्ये आलं तर डेफिनेटली एक गोष्ट लक्षात घ्या, जवळपास तुम्हाला 51,800चा एक चांगला सपोर्ट रेंज पकडायला मिळू शकतो. 51,800 ते 52,000, एक रिजेक्शन मोठा झोन आपला 52,000 राहील आणि सपोर्ट 51,800 राहील, हे लक्षात घ्या. ठीक आहे, मधून बाहेर पडणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळ काय होतं, आपण ट्रेड घेतो, एक व्यवस्थित परफेक्ट ट्रेंड पकडून झाल्यानंतर मग कुठेतरी आपण चुका करतो. छोटा मोठा ट्रेंड आपल्याला असं वाटतं की परत बाबा त्याच्यामध्ये एंटर करेल का, परत त्याच्यामध्ये मी एंटर घेऊ शकतो का, अजिबात नाही. एक ट्रेंड तुम्ही पकडून सोडला तर परत त्याच्यामध्ये तुम्ही रिएंट्री करू नका अनटिल अनलेस कुठली तरी मेजर लेवल ब्रेक होते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आणि ट्रेंड रिव्हर्स व्हायचं म्हटलं तर एका वेळात रिव्हर्स होत नाही ट्रेंड, हे लक्षात घ्या. मग त्यासाठी तुम्हाला वेट करावा लागतोच लागतो. आणि आता सध्या वोलाटाईल मार्केट, ठीक आहे, सेलिंग रेंज 51,940. ठीक आहे, बाईंगची रेंज मी काय बोलणार नाही, कारण कसं ऑलरेडी मार्केट रेंज बाउंड आहे, रेंज बाउंडमध्येच तुम्हाला फार बघायला मिळू शकतं एका साईडवेज झोनमध्ये, आणि ती रेंज सध्या तरी हीच आहे.
ओके, आता कालचं अनालिसिस करायचं म्हटलं तर मार्केट काय झालं होतं, गॅप ओपन झालं होतं, न्यूजच चांगली होती, महाराष्ट्र इलेक्शन्स आणि सगळ्या गोष्टी, ठीक आहे. आणि त्याच्यामुळे थोडाफार मार्केटने चांगली मोमेंटम दिली. 25 मुव्हिंग ॲव्हरेजचा जर तुम्ही विचार म्हटलात तर बघा 25 मुव्हिंग ॲव्हरेज इथे बघा मार्केटने क्रॉस केलेला आहे 25 मुव्हिंग ॲव्हरेजला. तिथून बघा मस्त मोमेंटम आलेले आहे. ज्या कॅन्डलने क्रॉस केलं त्याच्या आधीच्या कॅन्डलच्या वरती एसएल टाका किंवा आधीच्या स्विंग हायच्या वरती एसएल टाका जर सेलिंग साईडला असेल तर मुवमेंट तुम्हाला चांगली हालचाल चांगली तुम्हाला बघायला मिळते, ठीक आहे. त्याचबरोबर आता इथे काय आहे, क्रॉस केलं नाहीच आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा बघा इथे क्रॉस केलेला आहे, इथे बघा ह्या कॅन्डलला क्रॉस केलेला आहे, ठीक आहे. याच कॅन्डलच्या खाली एसएल टाका की हा कुठेतरी हा जो जिथे साईडवेज थोडाफार घेतला होता त्यामुळे ह्या लोच्या आसपास इथे एक एसएल टाकू शकता 52,000च्या आसपास. बाईंग तुमची राहिली 52,100च्या वरती, ठीक आहे. बघा टार्गेट एवढं तुम्हाला बघायला मिळालं, पण तो होल्ड केला असेल तर मग गॅप अप किती पॉईंट होतं ते बघा. तर तेवढी मुवमेंट तुम्हाला एक चांगली बघायला मिळाली होती, हे लक्षात घ्या तुम्ही सर्वांनी. कारण 25 मुव्हिंग ॲव्हरेज त्याच लेवलला खूप मोठा एक खरं सांगायचं असेल तर चांगल्या लेवलला कुठल्याही टाईम फ्रेमला काम करा, तुम्हाला व्यवस्थित प्रॉफिट बघायला देतच देतं, हे लक्षात घ्या. आता जर इथे जर तुम्ही म्हणालात हीच कॅन्डल जशी तुटली आहे बघा या लेवलच्या आसपास, ही कॅन्डल जशी तुटली याच्या खाली जसं टिकलं याच्या खाली जर तुम्ही एसएल सेल केला असेल आणि एसएल तुम्ही ह्या याच्यावरती ठेवला असाल तर एवढी मुवमेंट तुम्हाला बघायला मिळाली खाली. सो ओके, आणि अजून एक सिम्पल लेवलला ट्रेड सांगायचं झालं तर लक्षात घ्या, जर तुम्ही नवीन असाल मार्केटमध्ये ट्रेड तुम्हाला करायचं आहे, ठीक आहे, सिम्पल सांगतो, छोटी टाईम फ्रेमवरती जायचं आणि स्विंग हाय स्विंग लोला आपण सेल करायचं. म्हणजे जवळपास बघा आता सेलिंग कशी होते मार्केटमध्ये, अशी सेलिंग होते, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास काय, हा एक लो बनवला, हा एक हाय बनवला, हा एक लो बनवला, हा एक हाय बनवला, हा एक लो बनवला, हा एक high, lower highs lower lows म्हणून मार्केट खाली येत. आता इथे बघा यामध्ये इथून हाय बनवला, हा लो बनवला, परत हा हाय बनवला, हा लो बनवला, हा हाय बनवला, हा लो बनवला. काय करायचं आहे, या लोच्या खाली सेल करा, हायच्या वरती एसएल टाका, ठीक आहे. बघा टार्गेट आलं का खाली, बघ 1:1 तरी बघायला मिळालं. परत ह्या लोच्या खाली सेल केला असेल, या हायच्या वरती एसएल टाकला असेल, बघा एवढं टार्गेट बघायला मिळालं का, ठीक आहे. ही एक आपण म्हणू शकतो काय की एक सिम्पल स्ट्रॅटेजी आहे मार्केटमध्ये ट्रेड करण्यासाठीची, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. बरेच लोक मोठ्या मोठ्या गोष्टी वापरण्याचं, मार्केट जेवढं सिम्पल ठेवाल तेवढं तेवढं चांगलं तुम्हाला प्रॉफिट देतं. आता सेलिंग कंटिन्यू असेल तर डेफिनेटली आता तुम्ही ॲग्रेसिव्ह असाल तर ह्याच्या खाली सेल करू शकता 51,987, पण थोडाफार डिफेन्सिव्ह असेल तर 51,940च्या खाली कुठेतरी सेल करू शकता. ॲग्रेसिव्ह म्हणजे काय बा, तुम्हाला पटकन तिथून एंट्री करायचीच आहे तर तुम्ही त्याच्या खाली डेफिनेटली सेल करू शकता. 51,970 म्हणजे जवळपास जशी ग्रीन लाईन सोडेल तसं तुम्ही आरामात एंटर करू शकता. लक्षात घ्या, ही प्रॉफिट बुकिंग आहे, खाली येणं गरजेचं आहे, ठीक आहे. तर मोमेंटम बघायला मिळेल सुरुवातीच्या 10-15 मिनिटात, म्हणजे तुम्ही मोमेंटम तुम्हाला काल बघायला मिळाली, आज तुम्हाला जवळपास मार्केट जे आहे कालच्यापेक्षा खूप काही पॉईंट गॅप ओपन झालं होतं, त्यामुळे तुम्हाला सगळंच वेळ असे सरळ मोमेंटम बघायला मिळत नाही, हे केलं जातं आणि आपल्याला त्याच्यामधून दिवस काढायचे हे लक्षात घ्या.
ओके, इंट्राडेला असाच ट्रेड करायचा असतो, क्लिअर क्लिअर कट एक ट्रेंड पकडा. आता एक रेंज ॲड करून ठेवा. आता बघा पुलबॅक आला आणि सेलिंग कंटिन्यू होते. आता जर येत असेल तर डेफिनेटली याच्या खाली सेल करू शकता, पुट बाय करू शकता 51,968च्या खाली. फ्युचर सेलसुद्धा करू शकता. SL तुमचा ह्या हायच्या वरती ठेवा, ही जी कॅन्डल बनते इथे, हे लक्षात घ्या, कारण तो पहिला रिजेक्शन असणार. जर मार्केटला इथे सपोर्ट घेऊन वर जायचं तर पहिला रिजेक्शन असणार आहे हा 51,000, सॉरी 52,100 किंवा 52,135च्या आसपास, जो हा रेड कॅन्डल जी बनते याचा हाय. आणि कधी करायचं आहे, जेव्हा तुम्ही एंटर कराल तर, हे लक्षात, तेव्हा आपण म्हणू शकतो हा एक पुलबॅक आला आणि ह्याच्यावरती कुठेतरी एक रिजेक्शन गेलं आणि मग खाली आला मार्केट, हे लक्षात घ्या. मार्केट नियम तोडत नाही, आपण तोडतो. आता बघा हा जो लो इथे बनला आहे, हा लो बरोबर, लाईन मी ड्रॉ केली आहे, इथून जवळपास एक स्विंग हाय झाला. जसं मार्केट इथून खाली आलं बघा, हा पुलबॅक जो आलाय ना, हा या लोच्या आसपासच आलाय बघा, कारण हा लो जो इथे बनलाय तिथे सपोर्ट घेऊन हा बाउन्स झाला आणि त्याच लेवलच्या आसपास मार्केटने आता रिजेक्शन घेतलं. जेव्हा तो सपोर्ट तोडल्यानंतर इथे तोडला सपोर्ट, इथे रिजेक्शन घेतला, तर परत जर खाली येते बघा. ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला समजणं गरजेचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मार्केट प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी रिस्पेक्ट करतं, हे लक्षात घ्या. आणि आपण फक्त त्या गोष्टी आपल्याला बघायला जमत नाही खरं सांगायचं असेल तर. आता हे ट्रेंड लाईनसुद्धा आहे. आता ते का किंवा ट्रेंड लाईनच्या आसपास सपोर्ट घेतोय का की 52,000च्या आसपास सपोर्ट घेतोय का, लक्षात घ्या. ठीक आहे. आणि चांगल्या लेवलला वरती उचलं असेल तर बाईंगची रेंज कोणती तुम्ही जर विचारत असाल, थोडा थोडक्यात बाईंगचा ट्रेड घ्यायचा असेल ना, एक स्कॅल्प टाईप, ते एक काम करा, रेंज आपली असणार आहे ही, हा जो जिथे सपोर्ट घेतला तिथे रेड कॅन्डल आहे, रेड कॅन्डलच्या वरती बाय करू शकता, म्हणजे 52,140च्या वरती. आणि SL काय करायचं, याच रेड कॅन्डलच्या थोडाफार खाली बफर लावून ठेवा इथे कुठेतरी, म्हणजे थोडक्यात 1:1 जवळपास 52,200 ते 52,250 पर्यंत टार्गेट घेण्याचा प्रयत्न. परत मार्केट जवळपास काय इथपर्यंत गेलं तर इथपर्यंत येऊच शकतं मार्केट, हे लक्षात घ्या. थोडक्यात काय पुलबॅकमध्ये पण छोटासा ट्रेड काढू शकतो आपण, पण त्याच्यामध्ये थोडंफार रिस्क होते, हे सुद्धा विषय आहे. रिस्क थोडी काय जास्तच रिस्क असते त्याच्यामध्ये, पण कधी कधी जास्त लॉट्समध्ये ते आपले स्कॅल्पर्स काढतात, काही 30 10 जास्त 20 पॉईंट्स काढत नाही, 50-60 किंवा जास्त असं म्हटलं तर 30-40 पॉईंट्स काढतात. ओके, हा ट्रेंड फ्लो होतोय, चांगली गोष्ट आहे. 52,000च्या खाली डेफिनेटली सेल करू शकता किंवा सेल्फसाठी आपण 52,940च्या खाली बघा सेलिंग कंटिन्यू होते. आता इथे सुद्धा तुम्ही सेल करू शकता. कसं करू शकता, जेव्हा मार्केटमध्ये कुठेही आपण पुलबॅक येतो, पुलबॅक येतो म्हणजे थोडक्यात काय लक्षात घ्या, हा सेलिंग आहे मार्केटमध्ये, त्याच्यानंतर हा आला तो हा पुलबॅक आहे वरच्या दिशेने, हा ग्रीन कॅन्डल झाला त्या पुलबॅक आहे. ग्रीन पुलबॅक म्हणजे काय, सरळ तिथून खाली येत नाही, एक कुठेतरी छोटीशी रेड कॅन्डल बनते, इथे बघा, इथे बघा, इथे सुद्धा झाली. मग अशी जेव्हा रेड कॅन्डल बनते, आता इथे सुद्धा बनते, ह्या रेड कॅन्डलचा जेव्हा लो तोडला जातो तेव्हा त्याच्या खाली तुम्हाला पुट बाय करायचा, सेल करायचा, ते रेड कॅन्डलच्या वरती SL टाका.
टॉपलाच सेलिंग होते आपली. बघा आता इथे मी एंटर केला, आता इथे जर तुम्ही पुट बाय केलात करंटमध्ये आणि स्टॉप लॉस तुमचा जर ह्या रेड कॅन्डलच्या वरती असं ठेवलात तर बघा मार्केट पहिले इथपर्यंत जरी आलं ना 51,974, हे पर हमखास जेवढा असेल आहे तेवढं risk to reward 1:1 profit आहे तुम्हाला. आणि इथून खाली निघाल तर जसं निघत असेल तसं तुम्ही अजून ॲड ऑन करू शकता लॉट, म्हणजे जेणेकरून तुम्हाला अजून प्रॉफिट खालच्या दिशेने बघायला मिळू शकतात, हे लक्षात घ्या. ओके, त्याचबरोबर सेलिंगचे पण काही नियम्स आहेत. सेलिंग कुठे करायची, सपोर्ट लेवलच्या आसपास, काय म्हणतोय, सपोर्ट लेवलच्या आसपास मार्केट आहे आणि तिथे तुम्ही सेलिंग करायला गेलात चालत नाही. म्हणजे जवळपास काय आता इथे बघा ही 52,000 एक चांगली सपोर्ट झोन आहे. थोडाफार पाठी येऊन बघितलं तर तुम्हाला समजेल का मी म्हणतोय चांगली सपोर्ट झोन आहे. बघा आता एवढा इथे बाउन्स झाला, त्याच्यानंतर बघा ह्या लेवलच्या आसपास सपोर्ट घेतला आणि त्याच्यानंतर बघा इथे सुद्धा तेच केलं आहे त्याने आणि आता सुद्धा तो तेच करतोय. मग एकदा दोनदा मार्केटने ज्या लेवलच्या आसपास एंटरटेन केलं त्या त्या लेवलच्या आसपास परत मार्केट येतं आणि ते सुद्धा तो एंटरटेन करणार. थोडक्यात काय, त्या लेवलच्या आसपास तो परत एकदा सपोर्ट घेणारच घेणार आणि अशा ठिकाणी तुम्हाला तिथे काय सेल करताना विचार करून सेल करायचं आहे, हा सुद्धा विषय आहे, हे लक्षात घ्या. ओके, सिम्पल अनालिसिसचा विषय आहे, सिम्पल मार्केट ट्रेडिंगचा विषय आहे. समजलं असेल तर डेफिनेटली तुम्ही लाईक करू शकता. सबस्क्रायबर्स कमी आहेत आपले, जास्तीत जास्त वाढवून द्या, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवा. ओके, माझ्यामध्ये समजलं असेल थोड्या थोडक्यात लाईव्ह मार्केट अनालिसिस समजलं असेल तर लाईव्ह, कमेंट, शेअर, ज्यांना सबस्क्राईब करा. इथे तुमची मी रजा घेतो मित्रांनो. ठीक आहे, खूप 10-15 मिनिटाचे झाले, दररोज असा येईन पण डेफिनेटली तुमच्याकडून सपोर्ट गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.